हल्लीच माझं एक प्रोस्टेटची सर्जरी झाली होती, ॲब्सेस झाला होता. तेव्हा सर्वांनी सांगितलं होतं no guarantee of this surgery, कारण प्रॉब्लेम एवढाच सिव्हिअर होता, त्याच्यात मला डायबिटीज व्हेरी हाय होती, तेव्हा मरणार एवढंच 100% होतं. पण सर्जरी करताना सुद्धा मी आतमधून मृत्युंजय महामंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धन उर्वारुकमेव बंधनात मृत्युमुक्षीयमामृत हे म्हणत होतो. प्लस मग मोठ्याने म्हणायला सुरुवात केली जेव्हा त्यांनी सांगितलं की काहीच गॅरंटी दिसत नाही आणि मला कापरा येऊ लागला आणि एकदम परिस्थिती गंभीर झाली होती. त्याच्यातून मी बाहेर आलो, आज तुमच्या पुढ्यात उभा आहे. एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. फक्त देवाला आपल्याला पाहिजे तेव्हा मंत्र म्हटलं किंवा पाहिजे म्हणून देवाचं केलं तर होत नाही. मंदिरात जाणं आणि मंदिरात जाऊन फुलं फळं देणं हे सर्व लोकदृष्टीसाठी ओके आहे. प्रत्यक्षात फुलं देवाचीच आहे, फळं देवाचीच आहेत. देवाला काही फुलं पण नको आणि फळ पण नको आहे. देवाला पाहिजे ते आतमधून तुमचं आपल्यावरचं प्रेम. त्याच्यामुळे आतमधून जे करायला पाहिजे ते कोणीच करत नाही. कितीतरी लोक उपवास करतात, शनिवारी उपवास करतात, मंगळवारी उपवास करतात. उपवास केल्यानंतर त्यांना विचारा दिवसभरात देवाचं एक देवाचे नाव घेतलंय का, तर 99% लोक म्हणतात कधीच नाही. लोक करतात उपवास म्हणून आपण करायचा, याच्यात काही अर्थ नाही. देवाचं नाव मग स्मरण आतमधून करायला पाहिजे. आणि कलियुगामध्ये काय सांगितलंय, सर्वात मोठी भक्ती म्हणजे नामस्मरण. देवाला जर कनेक्ट करायचं असेल तर यज्ञ हवन ह्या त्या सर्व गोष्टीमुळे होत नाहीये, पण नामस्मरणाने देवाचं कनेक्शन, कनेक्टिव्हिटी होते आपली. हे कलियुगाच्या माणसासाठी आहे. म्हणजे धावधपळ करताना सुद्धा तुम्ही स्वतः देवाचं नामस्मरण आतमध्ये बॅकग्राऊंडमध्ये जसं म्युझिक लावतो आपण, तर बॅकग्राऊंडमध्ये नामस्मरण करत राहा, वेगळे वेगळे मंत्र म्हणत राहा आतमधून. पण एक सोपा नामस्मरण जे मी करतोय ते लोकांसाठी सांगतोय की ओम नमो नारायणाय किंवा ओम नमो लक्ष्मी नारायणाय. तर माझी पद्धत कशी आहे ती तुम्हाला सांगतो आणि शिकवतो. तर ही बॉडी आतमध्ये आहे, ती मंत्र किंवा म्हणताना मी देवाला काय सांगतोय की ही जी बॉडी आहे ती तुझी आहे, तू आतमध्ये ये, तुम्ही आतमध्ये राहा. प्रत्येक जो सेल्स आहे माझा तो तुझा आहे, त्याच्यामध्ये तू राहा. आणि त्या सेल्समध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे, अनकम्फर्टेबल वाटत असेल म्हणजे त्या सेल्समध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल तर ते तुला कळणार आहे. त्याला स्कॅन कर, पूर्ण बॉडी आतमध्ये सेल्समध्ये स्कॅन कर, त्या सर्व सेल्समध्ये तुझा वास कर.
तू आतमध्ये राहत जा, माझ्या श्वासोश्वासाबरोबर तू आतमध्ये ये आणि जा, हे दररोज तुझं चालू असू दे. आणि आतमध्ये कुठल्या सेल्सला प्रॉब्लेम असेल तर तुला कळणार आहे, तर ते तू ठीक कर, मी फक्त तुझं नामस्मरण करणार आहे. ही बॉडी आता तुझीच आहे, तू आतमध्ये राहा आणि पूर्ण जे काही करायचंय ते तू कर, कारण ही बॉडीच तुझी आहे, प्रत्येक सेल तुझा आहे. मग तो वाट लागला तरी तुलाच त्रास आहे आतमध्ये राहायला. हे सांगून नंतर नामस्मरण करतो. आणि नामस्मरण करताना काय करायचं? ओम नमो लक्ष्मी म्हणताना ओम नमो लक्ष्मी, जेव्हा ब्रिदिंग करतो तेव्हा ओम नमो लक्ष्मी म्हणायचं, कारण लक्ष्मी ताकद देणार आहे, एनर्जी देणार आहे आतमधून. लक्ष्मीची ताकद म्हणजे देवीची ताकद एक वेगळ्याच भयानक लेवलवर असते. मग ती ताकद आतमध्ये येताना घेताना ओम नमो लक्ष्मी म्हणायचं आणि नारायणाय, किंवा सोडताना नारायणाय म्हणायचं. पूर्ण रिलॅक्स, व्हेरी व्हेरी रिलॅक्स मोडमध्ये झोपणारा कंटिन्युअस चालू ठेवा. ओम नमो लक्ष्मी आतमध्ये घेताना आणि नारायणाय बाहेर सोडताना तुम्हाला असा फील येईल की आतमधून लक्ष्मी आतमध्ये जाते, नारायण आतमध्ये जातो आणि आतमधून बाहेर येताना प्रत्येक श्वासोश्वासाच्या जागी त्याला आपण ठेवलं जातं. आणि याला कुठेही बंधन नाहीये. चालता फिरता बोलता, तुमच्याकडे बोलताना सुद्धा आतमध्ये बॅकग्राऊंडमध्ये ओम नमो लक्ष्मी नारायणाय म्हणायचं. म्हणजे कंटिन्युअस धून ती आतमध्ये चालूच राहते. आमच्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही बघितलं सर्व नामस्मरणाच्या धुंदी चालू असतात आणि त्याच्यामुळे एक वेगळीच वेव तयार होते आणि त्यामुळे मानसिक रिलॅक्सेशन होते. ओम नमो लक्ष्मी नारायणाय. मी रात्री 3 वाजता 2 वाजता जागा झालो की माझं हे चालूच राहतं, परत झोप लागेपर्यंत चालूच राहतं. मध्ये झोप लागली परत जागा झालो परत चालू राहतं, परत झोप लागली परत जागा झालो तरी चालू, झोपच लागली नाही तरी चालूच राहतं. माणसाला टाइम नाही देवाचं नाव घ्यायला. रात्री जर जाग झाली तर पॅनिक होण्यापेक्षा, मला झोपच लागत नाही झोपच लागत नाही म्हणण्यापेक्षा देवा thank you, मला जागा टाइम भेटलाय आता की तुझं नाव घ्यायला. पण तो टाइम वेस्ट करण्यापेक्षा नको त्या गोष्टी विचार करून करून मानसिक थकवा, मानसिक टेन्शन, विचार, डिप्रेशन हे सर्व येत जाईल. कारण तुम्ही विचार करत राहता. मनाला मोकळं सोडलं की ते कुठेही जातं. इथून दिल्लीचा पण विचार करू शकते, कुठलाही विचार करू शकते, त्या मनाला काही कंट्रोल नाहीये. तेव्हा नामस्मरण करताना हा पूर्ण कंट्रोल येतोय. मग बाकीच्या गोष्टीकडे जातच नाही, कारण कंटिन्युअस नामस्मरणात दुसऱ्याने सांगितलं म्हणून नामस्मरण नाही करायचं, पण आतमधून नामस्मरण करायचं. ज्या पद्धतीनं मी सांगितलं तसं नामस्मरण करा, तुम्हाला एकदमच चांगलं वाटायला लागतं. मी कितीतरी माझ्या प्रॉब्लेम्स आहेत, लोकांना ट्रीट करतो, माझे प्रॉब्लेम मी कुठं ट्रीट करणार, कुठं टाइम असतो. पण मी देवावर विश्वास ठेवून या बॉडीला सांगितलं, ही बॉडी देवाला पाहिजे लोकांना चांगलं करायला, मग देव त्याची काळजी घेईल. पण देवाची काळजी आणि देवाला आपल्या नामस्मरणात ठेवणं आणि आतमध्ये पूर्ण व्ह्यूज त्या तयार ठेवणं ही गरजेचं असतं. रात्री जर 2-3 तास झोप लागली नाही तर चांगलं आहे ना, 2-3 तास नामस्मरण होईल, हजारो वेळा नामस्मरण होईल, नाहीतर टाइमच नसतो ना आपला. तेव्हा अशा तऱ्हेनं जर नामस्मरण केलं तर आतमधून सर्व क्लिन्सिंग होतं.